ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील तिसरं प्रवचन आणिक साधन दुजे नाही याचा भाग पाचवा. पारमार्थिकांनी पुन्हा हेही लक्षात घेतलं पाहिजे की स्वतःच्या प्रयत्नानं प्रपंचामधला लोभ, मोह, स्वार्थ संपवता येत नाही, टाकता येत नाही, कारण लोभ, मोह, स्वार्थ अंतर्यामी आहेत. संसारामधला जो संघर्ष आहे ना, तो बाह्यातकारी संघर्षापेक्षा अंतरंगात तो संघर्ष फार मोठा आहे. अविद्येच्या प्रभावानं जीव आंधळा, जडमूढ बनून गेलेला आहे. त्यानं तुम्हाला अविवेकी बनवलेलं आहे. म्हणून अविवेकाच्या जोखडातून सुटायचं असेल तर सद्गुरूसारखी एक अलौकिक सत्ता ती तुमच्याकडे धावून आली पाहिजे किंवा संतांची कृपा ती तुम्हाला प्राप्त करून घेता आली पाहिजे. तुकारामांचा एक अभंग आहे प्रापंचिकाला उद्देशून लिहिलेला. आयुष्य वेचुनी कुटुंब पोसिले, काय हित केले सांग बापा. सगळं आयुष्य कुटुंबाकरता वेचलंस, दुसऱ्यांना सुखी करण्याकरता, कुटुंबियांच्या भल्याकरता वेचलंस, पण त्यात तुझं हित काय झालं ते सांग. तुकाराम बुवा त्याला म्हणताहेत, फुकाचा चाकर झालासे काबाडी, नाही सुख घडी भोगावया. फुकाचा चाकर झालास, तुला काहीही समाधानाच्या गोष्टी न मिळता तू चाकरी करत राहिलास या कुटुंबाकरता. कुटुंब काबाडी झालास. तुला पाहिजे होतं ते सर्वश्रेष्ठ सुख या संसार प्रपंचानं तुला दिलं का? नाही मिळालं ते. मग तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे ऐसे आयुष्य नासिले, पाप ते संचिले पतनासी. सगळ्या आयुष्याचं मातेरं करून टाकलंस, आयुष्य नासून टाकलंस, काहीही तुझ्या वाट्याला सुख, समाधान, आनंद या गोष्टी आल्या नाहीत. म्हणून संसार प्रपंच करताना विवेकी व्हा, शहाणे व्हा, विचार करा. मूढपणानं संसार प्रपंच करू नका. जनावरासारखे संसार प्रपंचामध्ये राबू नका. मूढता ती टाकता आली पाहिजे. समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये सांगितलं, अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अतिकाम त्या रामचित्ती वसेना, अतिलोभ त्या क्षोभ होईल जाणा, अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा.
काल बोलताना मी असं म्हटलं, संसार प्रपंच तुम्हाला दैन्यवाणा करतो, केविलवाणा करतो, दीनवाणा करतो. हा दीनवाणेपणा संपत नाही, कारण मूढपणानं आमची बुद्धी संसार प्रपंचामध्येच रममाण झालेली असते. अतिलोभानं सतत आमचा क्षोभ वाढत चाललेला असतो. म्हणून प्रपंच आपला गुणधर्म कधीही टाकणार नाही. लोभ मोह वाढवतच राहणार. विकारी भिकारी करणं हेच प्रपंचाचं काम आहे. आणि या उलट परमार्थ तुम्ही करायला लागलात तर उदारता, व्यापकता, प्रसन्नता यांची प्राप्ती तुम्हाला होईल. म्हणून प्रपंचाचं खरं स्वरूप ओळखा, म्हणजे विवेक आणि वैराग्य या दोन गोष्टींची प्राप्ती होईल. अशा तऱ्हेची प्राप्ती व्हावी याकरता दोन उपाय आपल्यासमोर शास्त्रकारांनी किंवा या परंपरेच्या असणाऱ्या साधू संतांनी सांगितलेले आहेत, मांडलेले आहेत. आता हे दोन उपाय कुठले हे आपण उद्याच्या भागात ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.